तांबुळवाडीच्या कौस्तुभ आरसची भारत सरकारच्या परमाणू ऊर्जा विभागात थेट निवड. IIT चेन्नईमधून M.Tech पूर्ण करत घेतली यशाकडे झेप. गावकऱ्यांकडून उत्स्फूर्त गौरव, युवकांसाठी ठरत आहे प्रेरणास्थान.
चंदगड तालुक्यातील तांबुळवाडी गावातील कौस्तुभ रामचंद्र आरस याची भारत सरकारच्या परमाणू ऊर्जा विभागातील सायंटिफिक ऑफिसरपदी निवड झाल्यानं संपूर्ण गावात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. विशेष म्हणजे त्याची राष्ट्रीय औष्णिक विद्युत महामंडळ या केंद्र सरकारच्या आणखी एका प्रतिष्ठित संस्थेतही निवड झाली असून त्यानं NPCIL मध्ये काम करण्याला प्राधान्य दिलंय. या उल्लेखनीय यशानंतर तांबुळवाडी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी एकत्र येत कौस्तुभचा गौरव सोहळा आयोजित केला. यावेळी त्याच्या कुटुंबियांचा, प्रेरणास्थान असलेल्या आई स्वप्ना आरस, आजी क्षमा देशपांडे, आजोबा रामचंद्र देशपांडे, मामा सचिन देशपांडे यांचाही सन्मान करण्यात आला. माजी प्राचार्य RI Patil यांनी कौस्तुभच्या संघर्षमय शैक्षणिक वाटचालीचा आढावा घेत सांगितलं की त्यानं प्राथमिक शिक्षण विवेक इंग्लिश मीडियम स्कूल, हलकर्णी फाटा इथं, पॉलिटेक्निक शिक्षण महादेवराव वांद्रे कॉलेजमधून, इंजिनिअरिंग पदवी मॉडर्न इंजिनिअरिंग कॉलेज पुणे इथून, तर M.Tech IIT Chennai इथून पूर्ण केलंय. या कार्यक्रमात श्रीनिवास पाटील, अरुण पाटील, रमेश देशपांडे, तुकाराम पेडणेकर, पुंडलिक सावंत, संपत पाटील, सुरेश पाटील, परशुराम पाटील, दत्तात्रय सावंत, हणमंत मिलके, सदानंद पाटील, सुभाष भोसले, अशोक पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कौस्तुभच्या यशाचा सर्वत्र गौरव होत असून तो युवकांसाठी आदर्श ठरतोय. कार्यक्रमाचे आभार पुंडलिक सावंत यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.